अनेक प्रेक्षक तुझ्यावर प्रेम करतात, तर आउटडोअरला वगैरे अशी भेट होते का? असा काही प्रसंग आहे का काही?
भरपूर भरपूर भरपूर. म्हणजे एकदा satara ला मी शूटिंग करत होतो एका पिक्चरचं, नदी गाडी होतं, नवीनच गाडी घेतली होती माझी NE1 वाले, आणि गाडी घेऊन गेलो होतो तिकडे.
बर.
सगळा प्रेक्षक सगळ्या बाजूने. आणि तो असं होतं गंमत, पेपरला जाहिरात दिली होती ना आज शूटिंग आहे म्हणून, एक होता विदूषकचं शूटिंग होतं, तर जब्बारनी मुद्दामून जाहिरात दिली होती का त्याला तर प्रेक्षक पाहिजे होता, का त्या सीन पण तसाच होता विदूषकमध्ये की मी स्टार झालेला आहे पिक्चरमध्ये आणि माझ्या आईचं दहावं आहे आणि त्यासाठी मी तिथं नदीवर आलेलो आहे आणि सगळा क्राऊड बघायला आलेला आहे त्याला.
हो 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 हो. बर बर बर. हो हो.
तर त्यांनी मुद्दाम दिला आणि ते इतक्या गाड्या होत्या, माझी गाडी तिथं होती, त्याच्या गाडीत बसलो होतो, लोकवर चढायला लागले, जोरजोर मारायला.
अरे बाप,
मी उतरलो खाली, म्हटलं ही चावी तोडून टाका, म्हटलं ही गाडी माझी नाही आहे, तुमच्याच पैशावर घेतलेली गाडी आहे म्हटलं.
<laughs> क्या बात है.
मग त्याच्यानंतर दोन तीन तिथले दादा, हे चला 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 चला, हा लक्ष्मीकांत जावा जावा, असं कधी कधी वागायला लागतं प्रेमाने, नाहीतर मग ते फार वाईट.
बरोबर
आणि खरीच गोष्ट आहे ती, माझ्या पैशाने थोडीच गाडी आणली मी, म्हटलं तुमचीच गाडी माझी ना, तोडून.
बरोबर.